आता शिवराज मीठ वाढतोय सगळ्यांना. जेवण झाल्यात आत्ता जस्ट. शिवचे पप्पा काय आले नाही म्हणले तर जेवण करून घ्या.
मीठ.
आई गे हो का, कोणा कोणाचं अशी खात्यात. आमचा शिव मीठ खातोय बरं का. जेवण झाले, आता भांडी घासायच्यात, पण म्हणलं आज व्हिडिओ राहिलाय जरा व्हिडिओच काढावा आणि घरातले झाले गरम. आलोय बाहेर, असं मस्तपैकी काळा कुट्टा अंधार पडलेला आहे, म्हणून आता चाललंय ह्या रूममध्ये. इथं काय चाललंय बघू आपण. शांत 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 शांत, सगळं शांत. शिवराज ये चल, मित्रांना सांग काय खातोय तो. चल का शिवनं पाटी कशी टाकली तर दीदीचा अभ्यास चाललाय. चल शिवराज चल ना. आमच्या गायचं तोंड दिसतंय थोडं. आमचे गुरं दारातच असतात बरं का मैत्रिणींनो, कारण गायांना लांब बांधाय जागाच नाही, आम्हाला जागा नाही जास्त. चल इकडे. शाळेत कसं करायला सांगितलंय उद्या झेंड्याला, तिथं मित्रांना दाखव तुझ्या. उभा राहा हो तिथं, एकच हातानं का दोन हातानं तिथं उभा राहून दाखव की.
मी कुठल्या हाताने जेवतो?
ह्या तिकडं हो, तिकडं हो की तिकडं हो.
नाही.
शिवराज काय म्हणतोय बघा. तिथं नसतं पार, हिथं असतं. पुढं पुढं कपाळापाशी असतं. हिथं हिथं डोळा कुठं हा. आणि का शिवराज म्हणतोय मी कुठल्या हातानं, तर तो कुठल्या हातानं जेवतो ते मला विचारतोय. जेवत्या हातानं करायला सांगितले का मॅडमनं? हा काय म्हणल्या
हा, मी कुठल्या हाताने जेवतो? भेंडी.
काय माहीत आता. इकडे पुढं तू इकडे कुठल्या हाताने जेवतो ते नीट सांग. आणि अजून काय काय आहे तुमच्या शाळेत?
हो, या ह्या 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 हातात चपाती घेतो. हे भेंडी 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 घेतली की खातो.
सरळ बस, नीट बस. मित्र म्हणत्याल काय झोपून बोलतो का आमच्याबरोबर तुझे मावशे, काके, अंका, अंकल, आंटी कोण असते ती.
तिकडं बसतो.
दीदीनं आजी बाहेरच बसल्या काय बरं? दीदीच्या कपड्यांना इस्त्री करायची का काय काय माहीत. शिवराज तुझ्या कपड्यांना करायची का इस्त्री?
काय काय करायचं भेंडीच्या कपड्याला?
इस्त्री
काय करा
म्हणजे कडक कडक इस्त्री करायची शाळेच्या कपड्यांना, मग कपडे छान होत्यात ना इस्त्री केल्यानंतर.
का काय
रुमाल आणलाय शिवराजला पप्पांनी अजून. शिव उद्या जाणार आहे झेंड्याला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सांग तुझ्या मित्रांना.
मला लावणार का नाही?
हो लावणार की, सांग की मग इकडं बघून मित्रांना तुझ्या.
थांब
कवर राहू दे, मित्र नाही काय म्हणत. कवर काढलाय बसावतोय आता, सारखाच घेतो काढून आणि सारखाच बसावतो. सांग ना तू स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना म्हण की.
काय
स्वातंत्र्य दिनाच्या
स्वातंत्र्य दिनाच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप शुभेच्छा.
इकडं बघून बोल, इकडे इकडं इकडं तोंड करून म्हणायचं. स्वातंत्र्य दिनाच्या
स्वातंत्र्य दिनाच्या खूप
सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा
शुभेच्छा नाही शुभेच्छा.
शुभेच्छा.
शिवराजला आमच्या चांगलं बोलताच येत नाही अजून. काय येतं काय येतं?
येतं की तिथं काय बोललो ते सांग.
काय काय बोलला होता? नीट बस, तसं नाही करायचं, नीट सांग मित्रांना.
थांब, तिथे बसतो.
तिथं नाही बसायचं, मग दिसत नाही, तुझा आवाज नाही येत आपल्या व्हिडिओमध्ये. आणि दीदी अजून जेवती, दीदीच्या आजीचं झालंय, माझं झालंय, शिवराजचं झालंय, आहे ना रे शिवराज?
पावसात.
शिवराजचे पप्पा काय अजून आले नाहीत. सकाळनं शिवला जायचंय झेंड्याला मानवंदना द्यायला, आहे ना रे? आणि चालाय कसं सांगितलंय शाळेत मॅडमनं तुमच्या?
हो, आम्ही आम्ही जेवतो ना त्या झाडापासून आलो आणि बाटवा घेतला.
हां, तुमच्या शाळेत झेंडा बांधला का शिवाज?
हा, फुलच.
हां, फुलं वय.
आमच्या शाळेत पण.
होय, तुमच्या शाळेत पण बांधला होय. मग
आमच्या शाळेत तीन दिवस झालं काय तीन दिवस.
तीन दिवस होय, कसं काय?
ओ शपथ, आपल्या घराला लावायचा होता.
सकाळनं लावला, मग तीन दिवस कसं काय लावत्यात बरं?
हा, बहात्तरावा बहात्तरावा प्रजासत्ताक स्वातंत्र्य दिन झाला ना,
ऐ
हम्म.
तेव्हापासून लावतायत. म्हणजे आपल्या बाबांच्या वर्ष काय माहित मला पण एवढं.
का म्हणून पण? बाबांचं वर्षश्राद्ध पंधरा ऑगस्ट दिवशीच होत आहे ना?
हा, तेव्हा महत्व सांगितलं, मी शाळेत नव्हते गेले.
हा, ते आता काय पण नवीन नवीन निघाले.
ऐ हो, खांब आहे ना मामा, आमच्या शाळेजवळ खांब आहे ना,
पाच दिवस लावायची पण ह्या वेळेस तीनच दिवस लावले.
आवाज नको, नीट सांग.
फुलं खांब आहे ना आमच्या शाळेजवळ फुलंच.
हम्म.
इथं नाही वय वर वर जायचं पोलं असं नाही वय.
हम्म. हा हा, हाय हाय हाय, माहिती.
अं, आता मग तिथं झेंडा लावला.
आणि ना आमच्या शाळेतल्या पोरांनी ना माळ्या माळ्यातली मराठी शाळा आहे ना, त्या शाळेचा दुसरंच तोडून टाकले. झेंडावंदन करायचं का खांब नसतो का, तोच मोडला.
हम्म. मग आता
आता काय माहित कसं करतात.
बनवत्या लगेच दुसरं.
काल मोडला वाटतं, मग आज बनवलं असं.
बनवलं असेल तर.
अं, हो.
आणि आमचा शिवराज ना खांबावरच चढत होता, मॅडमने एक फटकाच मारलेला मागच्या दोन चार दिवसात,
आजी.
वा वा.
आहे ना रे?
मम्मी येणार आहे काय शाळेत माझ्या?
बघू आता.
ऐ.
हा बोला.
हो, ते नाही वय, पोरगी ती काव्या पोरगी नाही, ती नाही काव्या पोरगी.
हा का उद्या
नाही, ती नाही, कोणाची पोरगीने तरी हाणलं होतं मला,
हं, होय.
पोरींचा मार खातो.
ढकललं होतं. मॅडमने मॅडमने कसं बोल
पोरगी नाही म्हणायचं, मुलगी म्हणायचं, दिदी म्हणायचं, ताई म्हणायचं, पोरगी म्हणतात का? त्या मुलीनं म्हणायचं, काय म्हणायचं?
काय म्हणलं होतं आता?
मुलीनं तुला मारलं का शाळेतल्या?
हो.
मग असं का नाही म्हणला तू?
हो, आम्ही
पोरगी पोरगी काय म्हणतोय?
तू जाणार आहे का उद्या शाळेत?
आता का घाम फुटलाय, केस वाढले त्यामुळे.
अं, अं, म- अं, अ, अं, अं,
सरळ बस, नीट बस, नीट बस, तसं नको करू.
आठव.
अ, अं, चिकन ते खेळत होता ना चुलत चुलत, तेव्हा ना मला इथं लागलं होतं.
हा.
होय,
ग्रॅनी ग्रँडमा.
ज्ञान घ्या खेळत होतो तेव्हा.
कसलं असतं मला तर माहीतच नाही ग्रॅनी.
भूत असतं, ग्रॅनी असते ती म्हणते हा आय, म्हणजे ती कॉट असते होता ना, आणि हाय डन सी you म्हणते आणि हनती पोरांना,
ज्ञान घ्या.
होय,
आणि तसे ही मार खातात.
शिवराजची आमच्या आता उद्याची तयारी चालली.
हक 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 चिकन नुसता, चिकन नुसता आला आलू मारत होता, आम्ही पळत होतो ना बाई.
अजून शिवराजचा बूट मोजे बघायचे. बर,
मी तर उद्या बुटच नाही घालणार. घालू का नको ग?
उद्या बूट घालायचा दादाला.
हा,
उद्या बूट बूट मोजे रुमाल शाळेचे कपडे झेंड्याला हात करायचा असा.
कसं करतात, कसं करतात सांग की.
त्या हाताचं फ्रेंडशिप तोडून टाकी आता किती दिवस ठेवत्यात मग.
अयो येतो वय. कर बरं.
अजून रक्षाबंधन आले आता दोन चार दिवसांनी आहे ना रे शिवराज.
मला काय गिफ्ट देणार?
तुला का म्हणावं नवीन कपडे दिलेत की बड्डेला अंगठी दिली पप्पांना अंगठी.
अजून पाहिजे.
हा.
फाटा मला फाटा
मग स्वतःच दाखव, स्वतःच दाखव. आणि अजून काय देणार शिव?
इथे एक फाटलं, दोन्हीला फाटलंय.
हम्म. पॅन्टीला बोळ पडलंय ना तुझ्या. मग दीदीला म्हणावं तू घे मला कपडे, मी घेते तुला.
कवा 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 आणली होती पॅन्ट ही?
अरे तू काय करतो, तुला पॅन्टी भरपूर येतं पण तू काय करतो वल्ली करतो ना कपडे नळाला सारखा पाण्यात, मग त्यामुळे बदलावे लागते. तुला आहेत की नवीन कपडे छान घरात.
मग हे कस काय फाटले? कवा आणली होती?
अरे का ते आपण वड्याला खडकाव धुणं धुतो ना, मग लय रगडून धुतलं ना त्यामुळं तसं होतं. अशी परिस्थिती आहे.
कुठून आणली होती?
ते कपडे का दुकानातून कुठून आणतात? दुकानातूनच आणतात का नाही? काय काय माल पण कुचका लागतो तर लय वेळा एवढ्यात असंच झालंय, चांगल्या दुकानात जाऊन चांगले कपडे
मग
सांग.
आणून पण बोळं पडत्यात.
किती किती साडेसातला मिळाली होती का?
तो पिवळा टॉप छान आहे.
साडे साडेसातला.
काय माहित आता कितीला येते. शाळेतली साफसफाई केली का ग? मग
ह्या वर्षी साफसफाईच नाही करायला लावली.
अं, शिपायांना केली असेल.
नाही, शाळेत घालच नव्हती.
शिपायांनाच केली, शिपायांनाच केली असेल की आता दोन दोन शिपाई आहेत म्हणल्यावर. हा ते आधी घर स्वच्छता तर मेन महत्वाची आहे ना.
आम्हाला आज अं, ऊन होतं म्हणून आम्हाला तीनला खाली बोलावलेलं. प्रॅक्टिस रंगीत तालीमला ऊन होतं म्हणून अर्धा तास अं, म्हणले की नुसती सफाई करा.
लय लवकर बोलावलेलं तीन वाजता, कसलं ऊन होतं. एकतर पाऊस गेलाय आणि लय मरणाचं ऊन पडलंय आता भादव्याच्या उन्हावानी. दिवसभर तर गाया चरतच नाही त्या. शेतकऱ्याचं लय हाल आहेत, कसं रानात काम तरी करायचं.
हे पिंटीचा रुमाल इथं बांधायचा पिंटीचा.
आला म्हणजे सारखा सारखा पाऊस. हा तुला बांधायचा.
आणि मग ना तीन वाजता खाली आलो आणि म्हणली जा गडीभर तुम्ही साफसफाई करा. आणि कुणीच नाही साफसफाई केली, सगळ्यांनी टंगळ मंगळ केली.
शिक्षक लोक शिपाई लोक घेतात, शिक्षक लोक त्यांचं काम आहे ते. आणि शिवराजला रुमाल कुठं बांधायचा आहे? पिन टोचल्या.
<laughs> बसावताना पिन टोचल्या कसं काय होईन, बोळच पडन.
शर्टच फाटेल शाळेचा.
नवीन आणायचं आहे ना, नवीन आणायच्यात माझ्या दादाला.
पण तू शाळेत जाणार आहे का उद्या?
मी हळूच बसवून देते. जाणार आहे.
तुला कोण लावणार शाळेत?
पप्पा त्याचे, त्याला पप्पा असल्यावर कोणच नाही लागत.
कोणच नाही.
त्याचा पप्पा त्याचा मित्र आहे.
माझ्या शाळेत या पप्पा दोघं.
पप्पाला आजीला गुन्हा करा, पप्पाला कामाला पण ते जाऊ शाळेत, तू ये माझ्या शाळेत.
इकडं बघ, नीट बघ, बोट काढ त्यातलं, मांडी घालून बसतो एक मिनटं. आणि इकडं नीट बस, नीट बस आणि नीट सांग कोण कुठं जायचं तू सांग.
आणि नीट सांग.
आजी गुन्हा करा, पिंटी शाळेत, पप्पा कामात, तू माझ्या शाळेत.
बघा आज शिवराजच्या काय अपेक्षा आहेत. आजी लाव गाया घेऊन, पप्पा जात्याला कामाव, दीदी जाईन शाळेत आणि तू बस माझ्यापाशी शाळेत येऊन, कारण मी कधी दादाच्या शाळेत घेऊन बसली नाही ना रे.
माझ्या तरी शाळेत कवा
आजीला नाही जुळत गायांचं आणि पप्पांना असतं पप्पांचं काम घरी असलं तरी पप्पांना दारे धरावी लागतात, पोथी लावली ते वाचावी, सकाळी वाचलं आणि कामाला गेलं तर राहील.
लोट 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 शेंबे शेवळीचा पाला म्हणत होता.
आता काय म्हणतो शंभू?
शेवळीचा पाला शिवराज नाही म्हणत.
त्याला त्याला म्हणायचं माझं नाव काय आहे, इकडं बघ, काय आहे नाव?
अं, शिवराज.
शिवराज आहे. मला दादा म्हणतात, मी काय शिवरीचा पाला आहे का?
ते तर आहे की शिवराचा पाला तिथं.
हो, त्याला कळत नाही. तिथं झाड लावलंय शिवरीचं, त्याला पाला आलाय आणि तुलाच म्हणतो आहे ना रे.
उद्या लवकर उठायचं.
मैत्रिणींनो, व्हिडिओ लय मोठा होत चाललाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल सबस्क्राईब करा आणि थोडे दिवस सपोर्टची गरज आहे.
लाईक करा.
आपला चॅनेल मॉनिटायझेशन होईल, सपोर्ट नक्की करा, नाहीतर मग व्ह्यूज नाही आल्या ना मूडच जातो, एवढं कष्ट केलेलं वायाला जाईल. सध्या तरी तुमच्या सपोर्टची गरज आहे. बाय बाय करशो.
Bye bye.